नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांना खरोखर कर्जमाफी मिळणार आहे का, का मिळणार नाही आहे? देवेंद्र फडणवीस यांनी अगदी त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं आश्वासन दिलं आणि ते आज त्याच मतावर ठाम आहेत. ते आजही त्यांना पत्रकाराला सामोरं जाताना जर ते बोलतात की नाही, 100% आम्ही शेतकऱ्यांचा तो जो सातबारा आहे तो कोरा करणार आहे. एकनाथ शिंदे म्हणतात ती आमची जबाबदारी आहे, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोराच करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या हिताची कामं आम्ही नक्कीच करणार आहोत, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाहीत. पण त्याच पक्षामध्ये, त्याच सरकारमध्ये असलेला एक घटक पक्ष असलेले अजित पवार म्हणतात सगळी सोंग करता येतात हो, पैशाचं सोंग करता येत नाही आणि माणसानं पांघरून पाहून पाय पसरावेत. म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार म्हणजे या सरकारमध्ये शेतकऱ्यांची जी कर्जमाफी करायची आहे त्या संदर्भामध्ये एक वाक्यता का नाही आहे? असा विसंवाद काय? म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची आहे का नाही द्यायची आहे या बाबतीमध्ये सरकारच्या पातळीवर गोंधळ चालू आहे का? का देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना कर्जमाफी द्यायची आहे, पण त्यांच्या दोघांच्या मार्गामध्ये सर्वात मोठा अडथळा ठरले ते अर्थमंत्री असलेल्या अजित पवार आणि त्यांचा तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. म्हणजे अजित पवार हे शेतकऱ्यांचं कर्जमाफी होऊ नये, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू नये या मताचे आहेत का? काय एकनाथ शिंदे आणि ह्या देवेंद्र फडणवीसांच्या मनातही तेच आहे जे अजित पवार फक्त स्पष्टपणे बोलतायत. म्हणजे अजित पवार हा माणूसच मुळामध्ये स्पष्ट वक्ता, निर्भीड, कोणाचे भीडभाड न ठेवणारा नेता म्हणून ओळखला जातो. अगदी जे काय आहे ते बोलून जायचं. म्हणजे एकनाथ शिंदेच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या सुद्धा मनात तेच आहे जे अजित पवार बोलतायत. म्हणजे देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे शेतकऱ्यांचे तारणहार आणि तोफेला मात्र अजित पवार, असं तर काही नाही ना? मित्र हो, आपण याविषयी अगदी सखोल अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्र हो, काल गारपीट झाली, वादळ आलं, पाऊस अवकाळी आला आणि हे कृषीमंत्री असलेले कोकाटे, माणिकराव कोकाटे बांधावर गेले आणि ते म्हणाले की ते आता दिलगिरी व्यक्त केली आहे त्यांनी त्या संदर्भामध्ये. ते म्हणले की तो शेतकरी माझा मित्र होता आणि बोलता बोलता मी असं म्हणालो, पण ते म्हणाले काय की 5 वर्ष तुम्ही वाट बघता, बँकेचं कर्ज भरत नाही आणि कर्जमाफी जर झाली की ते पैशाचा वापर काय करता रे तुम्ही? ते पैसे म्हणजे तुम्ही एकतर लग्नाला आणि साखरपुड्याला यूज करता, म्हणजे शेतीमध्ये ते पैसा गुंतवता का? नाही गुंतवत. कसे गुंतवतील? कारण जो पैसा येतो ते तुम्हालाही माहिती आहे, सरकारलाही माहिती आहे, शेतकऱ्यालाही माहिती आहे. ते जे काही पैसा भरला जातो तो बँकेत जातो. बँकेत तो शेतकरी जसा आज नागडा आहे तसा उद्याही नागडा राहतो. म्हणजे कर्जमुक्ती झाली म्हणजे तो अगदी मोकळाच झालाय आणि त्याचं फार मोठं डोक्यावरचं ओझं उतरलंय आणि तो आता अगदी मैदानामध्ये कुस्ती मारायसारखा पैलवान तयार केलाय असं काही नाही होत ना. अगदी ते खरं आहे. पण या सरकारनं जी कर्जमाफी म्हणजे हे भाजप सरकार जे आहे, भाजप सरकारच म्हणतो आपण, कारण अजित पवारांनाही अधिकार नव्हता आणि त्या एकनाथ शिंदेनाही खरं तर अधिकारच नव्हता गड्या. कोणते मंत्री मंत्रिमंडळात असावेत. अगोदरच या देवेंद्र फडणवीसांनी यादी दिली होती, मला हे कोण ते काय ते शिक्षण मंत्री कोण होते मागले, ते नको आहेत, ते अब्दुल सत्तार नको आहेत, तानाजी सावंत नको आहेत. अगदी अजित पवारांची तीच गत होती. म्हणजे जी लोक म्हणजे ज्यांच्या जे पक्ष सरकारमध्ये आहेत त्यांना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कोण असावं याचा सुद्धा अधिकार नव्हता. म्हणून मी याला भाजप सरकार म्हणतो, म्हणून मी याला देवेंद्र फडणवीस सरकार म्हणतो. देवेंद्र फडणवीस सरकारने आणि या देवेंद्र फडणवीसांनी 7-12 कोरा करू हे पहिल्यांदा अगदी ठासून शेतकऱ्यांना सांगितलंय आणि त्या बळावर शेतकऱ्यांची मतं घेतली आहेत. आणि जर आता एवढा निर्लज्जपणा जर सरकार करणार असेल, शेतकऱ्यांचं एवढी जर हेळसांड करणार असेल तर याला काय अर्थ आहे? म्हणजे देवेंद्र फडणवीस आज बी पत्रकाराला सामोरं जाताना म्हणतात की नाही मी 7-12 कोराच करणार आहे. एकनाथ शिंदेनाही तेच बघा बोलून, एकनाथ शिंदेना सुद्धा विचारा, ते म्हणतात की आम्ही 7-12 कोरा करू. आणि अजित पवार धडकच म्हणतात की सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग कुठे करता येतं का, माणसानं पांघरून पाहून हातपाय पसरावेत. म्हणजे हे अजित पवार या दोघांच्या मार्गातले अडथळा ठरतायत का? म्हणजे अजित पवारांना केवळ कर्जमाफी द्यायची नाही आणि या दोघांची इच्छा आहे, म्हणजे हे फक्त देवेंद्र फडणवीसांचं या पाठीमागं काही कूट राजनीती तर नाही ना? काय नेमकं? म्हणजे अजित पवार जर अडथळा ठरतायत तर का ठरतायत आणि ते का ठरू दिले जात आहेत का? या एकनाथ शिंदेच्या आणि ह्या देवेंद्र फडणवीसांच्या मनात सुद्धा हेच चाललंय, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची नाहीये, पण खापर फोडायला अजित पवारचं डोकं फिरतंय, ते बोलून जातं, त्यांना काही लक्षात येत नाही. म्हणजे हे अगदी सभ्यपणानं आपण देणारच आहोत असं म्हणायचं आणि जे काही शेतकऱ्यांचा राग आहे, शेतकऱ्यांचा रोष आहे, तो सर्वस्वी अजित पवारांवर ढकलून मोकळं व्हायचं आहे. म्हणजे अजित पवार जर खरोखर शेतकऱ्यांच्या मार्गातील अडथळा ठरत असतील, त्यांना कर्जमुक्ती देण्यात अडथळा ठरत असतील ना, देवाभाऊ तुम्ही महाबली देवेंद्र बाहुबली म्हणलं जातं तुम्हाला. नवीन जे आता तुमचे परम भक्त झाले तुम्हाला महाबली देवेंद्र बाहुबली अशा उपमा देतात. अहो त्या अजित पवारांचा अडथळा दूर करा एका क्षणामध्ये. एकनाथ शिंदे आणि तुमचं सरकार पडणार नाही 5 वर्ष, कारण तेवढं बळ आहे तुमच्याकडं ना, काहीच गरज नाही अशी. आणि जर तेवढं असून मग त्यांना जर बाजूला केलं ना आणि द्या कर्जमाफी. याचा अर्थ जर देवेंद्र फडणवीस अजित पवारांच्या बोलण्याला समर्थन देत असतील तर त्यांनी ते म्हणून शांत आहेत का? म्हणजे त्यांनी एकतर शांत राहायचंय आणि गुन्हेगार तोफेला मात्र अजित पवारांना द्यायचंय. मित्र हे बघा, जर देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांच्या बाजूने जर म्हणत असतील आणि कर्जमाफीला अजित पवारांना दोषी ठरवत असतील तर मग मात्र देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत, अजित पवार जबाबदार नाही आहेत. यांच्या मनातलं मग जर सरकार म्हणून अजित पवार हे जर हे खरोखर चुकत नसतील तर देवेंद्र फडणवीसांनी आणि या एकनाथ शिंदेंनी अजित पवार जे बोलते ते सत्य म्हणावं, नाहीतर अजित पवार जे बोलते ते चूक म्हणावं. एकनाथ शिंदे आणि हे देवेंद्र फडणवीस अजित पवारावर आणखी बोलायला तयार नाहीत. पत्रकार जातात आणि त्यांना म्हणतात शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का? अरे ते प्रश्नच विचारू नका. पत्रकारांना एक विनंती आहे, पत्रकारांना आणि इथल्या माध्यमांना सगळ्यांना एक विनंती आहे की त्यांनी एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीसांना शेतकऱ्यांना कर्जमाफी हे सरकार देणार आहे का हा प्रश्न विचारूच नका. त्यांना हा प्रश्न विचारा की अजित पवार जे म्हणतायत त्यामध्ये काही सत्य आहे का? अजित पवार तुमच्या कर्जमुक्तीतला अडथळा ठरतायत का? ते जर हो म्हणाले तरी प्रश्न मिटला आणि नाही म्हणाले तरी प्रश्न मिटला. बरोबर आहे की नाही? ते जर नाही म्हणाले तर मग अजित पवार अडथळा ठरतायत, त्यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सुद्धा देवेंद्र फडणवीसांची आहे. आणि ते जर म्हणाले की अजित पवार जर सत्य बोलतायत तर मग मात्र या सरकारची ध्येय धोरण शेतकऱ्यांच्या खरंच हिताची आहेत का? बघा, देवेंद्र फडणवीसांचे जेवढे परम भक्त आहेत आतापर्यंत, बघा विखे पाटील काय म्हणतात, शेतकऱ्यांची कर्जमुक्ती देणार आम्ही. आता विखे पाटील बोलतायत, चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत की ते आम्हाला देणं गरजेचं आहे. अहो ते मुनगंटीवार सुद्धा विधान पटल सभेच्या त्या पटलावर बोलताना म्हणाले पगार द्यायला पैसा आहे तर मग शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यायला कुठे पैसा नाही का? म्हणजे भाजपा तेवढंच नाही तर दरेकर म्हणले आमचं पांघरून जर कमी पडलं तर आम्ही पांघरून वाढू पण कर्जमाफी देऊ. म्हणजे याचा अर्थ सरळ आहे, भाजपा नामानिराळा राहतोय. कर्जमाफी देवेंद्र फडणवीसांना द्यायची नाही, पण खापर मात्र अजित पवारांच्या डोक्यावर फोडायचंय. ही कूटनीती. शेतकरी एवढा काय बोळ्यानं दूध पिणारा, एवढा तुम्ही मूर्ख समजण्याचं कारण नाही. देवाभाऊ, आता स्पष्ट बोला, कर्जमाफी देणार आहात का नाही देणार आहात? तुमच्याकडनं आता अपेक्षा ठेवल्या काय नाही ठेवल्या काय, 5 वर्ष शेतकऱ्यांना भोगायचंय. शेवटी काय, निसर्गानं काय झोडपलं आणि राजानं मारलं, तक्रार कोणाकडे करणार आहे? शेवटी बळी राजा म्हणणार तुम्ही, दोन अश्रू ढाळणार आणि मेल्यानंतर त्याला काहीतरी द्यायचं म्हणून गळफास घेतल्यानंतर तिथं जाऊन आम्ही हित करते आहोत म्हणून त्याच्या हातामध्ये एखादं पुडकं देणार, एखादा कागद त्याच्या हातामध्ये देणार, नोकरी वगैरेचं आश्वासन देणार. शेवटी काय? शेवटी एकच, सत्ता आतुराणाम न भयम न लज्जा. सत्तेचे आतुर यांना भय आणि लाज वाटत नाही, कारण ते शेतकऱ्यांना सत्तेपायी वेठीस धरतायत आणि शेतकऱ्यांचा कर्जमाफी करत नाही आहेत. म्हणजे सत्तेचा खेळ आहे हा पूर्ण. शेतकऱ्यांसाठी, शेतीसाठी, शेतीतले प्रश्न सुटावेत म्हणून देवेंद्र फडणवीस आणि हे एकनाथ शिंदे यांना काही एक देणं घेणं नाही असंच दिसतंय. तुर्तास धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला खरोखर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपलं काय मत आहे या विषयावर ते कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.